श्री शंभू महादेव उत्सव काटे रिंगवणे यात्रेनिमित्त भारतातील सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान Fursungi, तालुका हवेली, जिल्हा पुणे, दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता या मैदानामध्ये Maharashtra Kesari सिकंदर शेख विरुद्ध आशिष हरियाणा अशी एक नंबरला कुस्ती होणार आहे. पैलवान रविराज चव्हाण व मिर्झा इराणी अशी दोन नंबरला कुस्ती होणार आहे. हर्षवर्धन सदगीर Maharashtra Kesari व पृथ्वीराज पाटील Maharashtra Kesari अशी कुस्ती होणार आहे. वेताळ शेळके विरुद्ध विशाल भोंदू अशी कुस्ती होणार आहे. उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके विरुद्ध महान भारत केसरी माऊली जमदाडे, मुन्ना झुंझुरके विरुद्ध प्रशांत शिंदे, तुषार दुबे विरुद्ध शुभम सिदनाळे, रोहित जवळकर विरुद्ध बाळू अपराध, साकेत यादव विरुद्ध गणेश कुंकुले, अनिकेत मांगडे विरुद्ध प्रशांत जगताप, महाराष्ट्र चॅम्पियन कालीचरण सोलनकर विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन संग्राम साळुंके अशा याच तोडीतल्या भारतातील अस्सल त्रेसष्ट कुस्त्या होणार आहेत.
विद्याचे अकरावे वर्ष, फुरसुंगीच्या कुस्तीचे अतूट नाते महाराष्ट्राचे.
या कुस्ती मैदानाचे कुस्ती निवेदक पैलवान प्रवीण ठवरे, वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या मैदानाचं थेट लाईव्ह प्रेक्षेपण कुस्ती Mallavidya युट्यूब चॅनल वरती ब्याण्णव देशामध्ये दाखवणार आहेत. यासह अनेक तुफानी कुस्त्या रंगणार. या कुस्ती मैदानाचे आयोजक समस्त ग्रामस्थ Fursungi, तालुका हवेली, जिल्हा पुणे व श्री शंभू महादेव यात्रा कमिटी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.